अतिशय महत्त्वाची बातमी आपण पाहताय जनता संघर्ष न्यूजच्या माध्यमातून. आजपासून श्री वटवृक्ष स्वामी महाराज मंदिरात सतर्कतेचे पालन. शासन निर्देशास अनुरूप मंदिरातील भाविकांना तात्काळ मास्कचे वाटप. कोरोनाचा प्रादुर्भाव पुन्हा एक बळवण्याची शक्यता आहे अशी चिन्हे दिसत असतानाच आज शासन निर्देशानुसार कोरोनाच्या जे एन वनच्या नव्या व्हेरियंटचा उत्पात झाला असल्याचे निष्पन्न झाले आहे. या पार्श्वभूमीवर कोरोनाच्या जे एन वन या नव्या व्हेरियंटचा प्रसार बळवण्याची शक्यता असल्याचे प्रतिपादन श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थानचे चेअरमन व नगरसेवक महेश इंगळे यांनी व्यक्त केले. या निमित्ताने श्री वटवृक्ष स्वामी महाराज मंदिर समितीचे अध्यक्ष महेश इंगळे व अक्कलकोट नॉर्थ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक जितेंद्र कोळी यांनी सतर्कता बाळगण्याच्या उद्देशाने शासन निर्देशास अनुरूप मंदिरात स्वामींच्या दर्शनाकरता येणाऱ्या भाविकांना तात्काळ मास्कचे वाटप केले. या प्रसंगी बोलताना अक्कलकोट नॉर्थ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक जितेंद्र कोळी यांनी गतकाळात साधारणपणे गेल्या दोन वर्षापूर्वी कोरोना प्रादुर्भावाचा संसर्ग आटोक्यात आला होता, पण त्याचवेळी जागतिक आरोग्य संघटनेकडून पुढील काही वर्षातही कोरोना पुन्हा पुन्हा डोके वर काढेल असे जाहीर करण्यात आले होते. या अनुषंगानेच आता कोरोनाचा जे एन वन हा व्हेरियंट उदयास आला आहे. म्हणून शासन निर्देशानुसार या कोरोनाच्या नव्या व्हेरियंटला लढा देण्यासाठी पुन्हा मागच्या वेळेसप्रमाणे सतर्कतेचे काही नियम पालन करणे गरजेचे आहे. कारण स्वामींच्या या वटवृक्ष मंदिरात देश विदेशातून व राज्याच्या कानाकोपऱ्यातून भाविक येथील स्वामींच्या दर्शनाकरता येत असतात. दररोज स्वामींच्या दर्शनाकरता येणाऱ्या भाविकांच्या संख्येत पुणे, मुंबई येथील स्वामींच्या भक्तांची संख्या लक्षणीय असते. त्यामुळे कोरोनाच्या या नव्या व्हेरियंटचा प्रादुर्भाव रोखणे हे सर्व नागरिकांचे कर्तव्य आहे. म्हणून आज श्री वटवृक्ष स्वामी महाराज मंदिरात श्री वटवृक्ष स्वामी महाराज मंदिरात मंदिर समितीचे अध्यक्ष महेश इंगळे व प्रथमेश इंगळे यांच्या हस्ते भाविकांना मास्कचे वाटप करण्यात आले. या प्रसंगी मंदिर समितीचे सचिव आत्माराम घाटगे, विश्वस्त महेश गोगी, गिरीश पवार, ऋषिकेश लोणारी, श्रीशैल गवंडी, श्रीकांत मलवे आदींसह भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Janta sangharsh news, Siddharth Bhadkumbe, Akkalkot.